भिवंडी तालुक्यातील छत्रपती शिवाजी महाराज मंदिर येथे ध्वजारोहण कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. यावेळी संस्थापक शिवक्रांती प्रतिष्ठानचे राजूभाऊ चौधरी यांच्यासमवेत सर्व शिवक्रांती प्रतिष्ठानचे विश्वस्त व सर्व सभासद सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांनीच ध्वजारोहण कार्यक्रमामध्ये आपला सहभाग देत हा संपूर्ण स्वातंत्र्य दिनाचा उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला.
भारत माता की
वंदे मातरम. जय जवान, जय किसान. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. भारत माता की.